आज यशवंतराव चव्हाण साहेबांचा स्मृती दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण साहेब हे सुसंस्कृत राजकारणी म्हणून सर्वांना परिचित आहेत. यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामधील आपल्या देवराष्ट्र या गावातून आपल्या सार्वजनिक जीवनाला सुरुवात केली. अत्यंत हालाकीचं जीवन जगणारे यशवंतराव चव्हाण साहेब शेवटपर्यंत आपल्या मातीशी नाळ जोडून राहिले. त्यांच्या आयुष्यामधील त्यांच्या आईसाहेबांचे स्थान हे अत्यंत आढळ स्थान होतं. त्याचबरोबर वेणुताईंचं देखील खूप महत्त्वाचं स्थान होतं आणि म्हणून यशवंतराव चव्हाण साहेबांचं संपूर्ण आयुष्य आपण पाहिलं की आपल्या लक्षात येतं की राज्याचे मुख्यमंत्री, देशाचे उपपंतप्रधानमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री, अनेक पदांवरती काम करून सुद्धा त्यांच्या डोक्यामध्ये कधी राजकीय सत्ता गेली नाही आणि त्यांनी कायम आपल्या मातीशी इमान राखले. असे सुसंस्कृत राजकारणी या महाराष्ट्रामध्ये घडणं हे आत्ताच्या काळामध्ये अत्यंत खूप अवघड गोष्ट वाटते आणि म्हणून त्यांच्या विचारांवरती चालणारे जे राजकीय नेते आहेत आजच्या घडीला, त्यांच्याकडे पाहून असं वाटतं की त्यांनी जी काही विचारांची शिदोरी त्यांना दिली, जे काही संस्कार दिले, त्याच्यामध्ये मग माननीय शरद पवार साहेब असतील किंवा अनेक लोक घडत गेले, काँग्रेस विचारामध्ये घडलेले विलासराव असतील, आर.आर. आबा पाटील असतील, हे दिवंगत नेते यांनी सुद्धा एक महाराष्ट्राला संस्कार दिला आणि तो संस्कार हा खऱ्या अर्थाने यशवंतराव चव्हाण साहेबांपासून ती परंपरा सुरू झाली. अलीकडच्या काळामध्ये त्या विचारांवरती काम करणारे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, जयंतराव पाटील साहेब असतील, पक्ष संघटना किंवा कुठल्याही याच्यामध्ये काम करत असताना यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार हे महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारे प्रागतिक विचाराचे यशवंतराव चव्हाण साहेब होते आणि म्हणून त्यांच्या विचाराचा आपण जर अभ्यास केला तर खूप अनेक गोष्टी त्यांच्याबद्दल सांगता येतील आणि म्हणून त्यांच्याबद्दलच्या अनेक गोष्टी सांगत असताना मला त्यांच्यामधील जे भावलेल्या अनेक प्रसंग आहेत त्याच्यातील एक दोन प्रसंग मला सांगावेसे वाटतात. आणि म्हणून त्यांच्या आईच्या शेवटच्या कालखंडामध्ये ते आईसाहेबांना भेटायला गेले तर त्यावेळेस आईसाहेबांना दिसत नव्हतं. त्यावेळेस आईसाहेबांनी विचारलं, माझा यशवंत आला? तर तेव्हा यशवंतराव चव्हाण साहेब पोचले होते आणि नुसत्या पावलांच्या आवाजावरनं आईसाहेबांनी ओळखलं की त्यांचा यशवंत आलेला आहे. आणि म्हणून मग ते कशाने आला यशवंता, रिक्षाने आला का, तर किंवा काय जे विचारलं त्यांनी, त्यावेळेस यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं की हो, रिक्षाने आलो. आणि मग पुढे पैसे होते का, अशा पद्धतीचं विचारल्यावरती डॉक्टर जे ट्रीटमेंट करत होते त्यांना काहीच सुचेना. मग त्यानंतर डॉक्टरांनी सगळं झाल्यानंतर यशवंतराव चव्हाण साहेबांना विचारलं की हे काय होतं, मला हे समजलं नाही. त्यावेळेस यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं की माझी आई अत्यंत साधी भोळी असल्यामुळं कायम सातारासारख्या अतिदुर्गम ह्या गावामध्ये येत असताना आम्ही कायम चालत येणं, एसटीने येणं, कधीतरी रिक्षाचा प्रवास करणं, आणि म्हणून तिला त्या परिस्थितीमध्ये आपला मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झालाय किंवा त्याचं राजकारणामध्ये त्याला यश मिळालंय, अशा इतकी साधी माणसं होती. आणि म्हणून त्यावेळेस सुद्धा आईच्या शेवटच्या काळामध्ये सुद्धा त्यांच्या आईसाहेबांना हे कुठल्याही प्रकारचं राजकीय किंवा आपला मुलगा या राज्याचा प्रमुख झालाय अशी कुठलीही भावना किंवा कुठलंही राजकारण त्यांना शेवटपर्यंत समजलं नाही. त्या अत्यंत साधेपणाने जगल्या आणि त्यांचे यशवंतराव चव्हाण साहेब हे सुद्धा आपल्या आईप्रती किती निष्ठा होती, किती प्रेम होतं हे शेवटच्या घटकापर्यंत आपल्याला समजतं. आणि म्हणून अशा यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जीवनामध्ये अनेक घटनांनी त्यांचं जीवन अनेक प्रसंगांनी भरलेलं आहे. असाच एक आपल्याला दुसरा प्रसंग सुद्धा सांगता येईल की विरोधकांनी त्यांच्यावरती अनेक प्रकारच्या टीका केल्या, अनेक त्यांच्यावरती हल्ले चढवले, परंतु विरोधकांना सुद्धा सन्मानाने वागणूक देणारे यशवंतराव चव्हाण साहेब आपल्याला आत्ताच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीने नेते एकमेकांवरती चिखलफेक करतात तसं यशवंतराव चव्हाण साहेबांचं जे वागणं होतं ते अत्यंत वेगळं होतं. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये हा संस्कार, ही संस्कृती, ही विचारधारा आणि समोरच्याला अत्यंत सन्मानाने, शत्रूला देखील आपल्या किंवा आपला जरी विरोधक असला तरी त्याला विचाराचा वैचारिक हा लढा आहे, ही विचारधारेची लढाई असू शकते. आणि म्हणून अशा पद्धतीने सन्मानाने वागवणं हे देखील यशवंतराव चव्हाण साहेबांकडनं आपल्याला शिकता आलं पाहिजे. आणि म्हणून त्यांच्या एक प्रसंगामध्ये स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये किंवा त्यानंतरच्या कालखंडामध्ये यशवंतराव चव्हाण साहेब सत्तेच्या मुख्यस्थानी होते, मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस आत्रे त्या काळातले प्रसिद्ध पत्रकार होते. त्यांनी पत्रकारितेमध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांना या महाराष्ट्रातील जनमानसाचे दुःख काय समजणार, मुलांचे दुःख काय समजणार, काय प्रश्न असतील त्या काळातले, त्यावरती बोलत असताना निपुत्रिक म्हणून साठी त्यांच्यावरती त्यांनी हल्ला चढवला आणि त्या हल्ल्यानंतर यशवंतराव चव्हाण साहेबांना अत्यंत त्या वेगळ्या भावना होत्या, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारे त्यावरती आपली प्रतिक्रिया न देता राज्याचे प्रमुख असताना देखील सुद्धा एक पत्रकार म्हणून किंवा एक सर्वसामान्य व्यक्तीला त्या ठिकाणी ते कशाही प्रकारे त्यांच्याबरोबर वागू शकले असते किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्याबद्दल अपशब्द वापरले म्हणून त्याच्यावरती गुन्हा देखील दाखल होऊ शकला असता, करू शकले असते, परंतु ते न करता यशवंतराव चव्हाण साहेबांनी आत्रे साहेबांना संध्याकाळी रात्री उशिरा फोन करून हे सांगितलं की वेणुताई या स्वातंत्र्य चळवळीमध्ये ब्रिटिशांच्याकडून जो लाठी हल्ला झाला त्यावेळेस वेणुताई ह्या गरोदर होत्या आणि त्यावेळेस त्या लाठी हल्ल्यामध्ये वेणुताईंना मार लागला आणि डॉक्टरांनी आम्हाला हे सांगितलं की आता या परिस्थितीमध्ये गर्भ ठेवणं हे काही उचित होणार नाही, त्यामुळं वेणुताईंचा त्या पोलिसांच्या मारहाणीमुळे आम्हाला गर्भपात करावा लागला. ज्यावेळेस आत्र्यांना ही चूक समजली त्यावेळेस आत्रे स्वतः यशवंतराव चव्हाण साहेबांच्या घरी गेले, भेटायला गेले. त्यावेळेस वेणुताईंनी सुद्धा मोठ्या मनाने त्यांना त्या ठिकाणी आपला भाऊ आपल्याला या निमित्ताने का होईना भेटायला आला. अशा पद्धतीचं हे महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये हे असे नेते घडले, त्यामुळे आज या नेत्यांच्या विचारांवरती आपण खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची येणारी पिढी आज आपण ज्यावेळेस पाहतो की एकमेव नेते एकमेकांच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीने खालच्या लेवलला जाऊन बोलतात, आपला भाषेचा स्तर ज्यावेळेस घसरतो त्यावेळेस त्यांनी खऱ्या अर्थाने यशवंतराव चव्हाण साहेबांना आठवलं पाहिजे, त्यांच्या स्मृती जतन केल्या पाहिजेत, त्यांनी दिलेला जो संस्कार आहे तो आपण सांभाळला पाहिजे. अनेक विषयावरती आपल्याला बोलता येईल, परंतु आपल्याला वेळेच्या मर्यादा आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये किमान आपण यशवंतराव चव्हाण साहेबांच्या या विचारधारेवरती त्यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने थोडासा तरी प्रयत्न केला तरी आपण एका महाराष्ट्राची दिशा व सध्याची चाललेली होत असलेली दशा बदलू शकतो हा आत्मविश्वास वाटतो. पुनश्च एकदा यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने.